मार्चला आलेला आहे. मामांचा वार्षिक भंडारा उत्सव आदमापूर गावामध्ये सव्वीस मार्चला आलेला आहे. मामांचा भंडारा उत्सव कसा असायचा बघा. मामा एकदा बकरी चारत होत आणि बकरी चारत असताना मामांना आकाशवाणी झाली, बाळाप्पा तुम्ही लोकसंग्रह करा आणि लोकसंग्रह करण्यासाठी मोठं अन्नदान करा आणि तुमच्या तपश्चर्येचे फळ तुम्हाला मिळेल. बघा मामांना आकाशवाणी झाली, आकाशवाणी झाली. मामाने विचार केला, अरे हा पांडुरंगाचा सप्ताह, हा भंडारा उत्सव कोणत्या गावामध्ये करायचा? मी आज या गावाला तर उद्या त्या गावाला. एकोणीसशे एकतीस साल चालू होतं आणि एकतीस साल संपत संपत आलेलं होतं. एकादशीचा दिवस होता, भरपूर भक्त मामांच्या तळावर आलेलं होतं. द्वादशीचा उपवास सोडला आणि सगळं भक्त मंडळी मामांसमोर गप्पा मारत बसलं. बघा मामा साक्षात परमेश्वर आहे असे मानणारे, मनापासून मानणारे भक्त भाविक होते. त्यामध्ये गोंदुकुपीचे जयराम पाटील होते, मेतक्याचे बाळा पाटील होते, दत्तात्रय गणपती पाटील होते, गंगाराम गणू पाटील होते आणि भरपूर अशी मंडळी होती. कौलवचे कृष्णा पाटील होते, बिद्रीतील काही पाटील मंडळी होती आणि भजनी मंडळी समोर बसलेली होती. सगळ्यांच्या गप्पा चालल्या आणि अशातच मामांनी विषय काढला, अरे मी पांडुरंगाचा सप्ताह करायचा म्हणतोय, भंडारा उत्सव करायचा म्हणतोय, पण कोणत्या गावात करायचा, कसा करायचा, कोणी करायचा? बसलेल्या मंडळींनी होकार दिला, होकार दिला आणि त्यावेळेस मामांनी सांगितलं, अरे पाडव्याच्या अगोदर केलेला बरा. मग फाल्गुन वद्य एकादशीचा दिवस म्हणजे मामांचा भंडारा उत्सव जो सव्वीस मार्च आता येता सव्वीस मार्चला आलेला आहे, तो फाल्गुन वद्य एकादशीचा दिवस होता.
मेतके गावामध्ये मामांचा भंडारा उत्सव तयार करायचा ठरला. चिकोत्रा नदीच्या शेजारी चिंचेची झाडं होती, तिथं भंडारा उत्सव करायचं नियोजन केलं. बघा वर्गणी कुणाला मागायची नाही, कुणाला हात पसरायचं नाही, पण स्वतः भक्तांनी मंडळींनी बघा कुणी धान्य आणून दिलं, कुणी पैसा आणून दिला, कुणी सरपण आणून दिलं, कुणी गहू आणून दिलं, कुणी तांदूळ आणून दिलं. अनेक वालक मंडळीला निमंत्रण दिलेलं होतं. सगळे वालक मंडळी तिथं आले आणि भंडारा उत्सवाची तयारी झाली. मामांना बसण्यासाठी त्या गंगाराम पाटलानं काय केलं, एक लाकडाची माचेची बैठक केली होती. त्याच मापाचं कुंकणीचं कापड आणून गादी तयार केली होती आणि त्या माच्यावर मामा एकटंच बसलेलं होतं. आणि त्यावेळेस बघा भला मोठा मंडप घातलेला होता. त्या मंडपामध्ये मुळे महाराजांचा फोटो होता, विठ्ठल रुक्माईचा फोटो होता, हलसिद्धनाथ आप्पांचा फोटो होता,
बबलादी सदाशिवाचा फोटो होता आणि भंडारा यात्रा भरली होती. त्याच मूर्त्यांसमोर बघा एक मामांच्या पादुका आणि हलसिद्धनाथांची मूर्ती तिथं पूजा केलेली होती. एका ओताऱ्यानं मामांना ती अर्पण केली होती आणि त्याच मूर्तीच्या समोर या बकऱ्यांच्या दुधाच्या घागरी मातीच्या बघा काळ्या रंगाच्या दूध त्याच्यामध्ये कापडाने घट्ट बांधून ठेवलेल्या होत्या आणि भंडारा उत्सवाला सुरुवात झाली.
रात्रभर जागर झाला, दुसरा दिवस उजाडला. त्याच रात्रीला एकवीस कायल्या गव्हाची खीर शिजत होती. गुळाची केवढीकडे असती गुराळामध्ये, तेवढ्या एकवीस कायल्या गव्हाची खीर शिजत होती. भरपूर असा भात शिजत होता, खमंग अशी आमटी शिजत होती. सकाळ झाली मंडळी, सकाळ झाली, देवाला नैवेद्य अर्पण करण्यात आला. मुळे महाराजांना गारगोटी गावाला नैवेद्य पोहोचवण्याची व्यवस्था केली. अरे हजारो लोक बसली होती, पंक्तीच्या पंक्ती बसल्या. मामांनी उदबत्ती ओवाळली, पुंडलिकावर हरी विठ्ठल असा गजर झाला. हजारो लोकांचं मामांनी तिथं अन्नदान केलेलं होतं. मामा सांगायचे, अरे पोटभर प्रसाद वाढा. अरे लोक आमच्याकडे येतात ते पावन होण्यासाठी येतात. बघा मामांनी काय सांगितलं, लोक आमच्याकडे येतात ते पावन होण्यासाठी येतात, त्यांना भंडारा द्या, त्यांना दर्शन द्या, त्यांना प्रसाद देण्याची सगळी व्यवस्था करा. मामांचं सगळीकडे बारीक लक्ष होतं. संध्याकाळी सात वाजेपर्यंत अन्नदान चालू होतं. तिसरा दिवस उजाडला भंडारा उत्सवाचा. तिसऱ्या दिवशी मामा दिंडी घेऊन नदीची पूजा करण्यासाठी जायचे. सात खानाची परडी आणि पोळीचा नैवेद्य त्या नदीला, चिकोत्रा नदीला अर्पण करायचे. भंडाऱ्याची उधळण व्हायची, जमीन अशी सोन्यासारखी दिसायची. भंडाऱ्याचं पाणी केलं जायचं, अंगावर शिंपडलं जायचं, परत वाजत गाजत घोड्याचं घोड्याच्या अंगावर त्यावेळेस गळ्यामध्ये दाग दागिना असायचं सोन्याचं. तळावर यायचं, परत भजन कीर्तन हरिनामाचं गजर व्हायचा. चौथ्या दिवशी सकाळ सकाळ
भंडारा उत्सवाची सांगता व्हायची आणि देवासमोर ठेवलेल्या दुधाच्या घागरीची तोंड उघडण्यापूर्वी मामा सांगायचे, अरे एकामध्ये दूध आहे, एकामध्ये न तापवता दही झालंय, एकामध्ये तोंड उघडलं घागरीचं की दूध उतू जायचं. त्याच्यावरून मामा भविष्य सांगायचं, जगाचं भाकीत करायचं, पाऊस पाणी सांगायचं, पीक पाणी सांगायचं, जगाचं भाकीत सांगायचं. सगळ्या घागरी त्या दुधाच्या घागरी त्या पातेल्यामध्ये ओतल्या जायच्या, साखर टाकलं जायचं आणि तो पंच अमृताचा प्रसाद, अमृता समान प्रसाद घेण्यासाठी लोक गर्दी करायची. आणि याच उत्सवाच्या दरम्यान मामांनी भूत काढण्याचा रणखांब,
चौदा फुटी रणखांब मामांच्या त्यावेळेस हातामध्ये आला आणि त्या मेतके गावामध्ये रावला गेला. मामांनी सांगितलं, अरे असा एक खांब कैलासात आहे तर दुसरा खांब मी मेतके गावामध्ये रावलाय. बघा, कोणालाही व्यक्तीला भूतबाधा झाली असेल तर आदमापूरची पाठ पाचची आरती घ्या आणि सकाळी सातची आरती मेतके गावामध्ये करा. मामाने सांगितलं, असा जगाच्या पाठीवर खांब कुठंच नाही. एक खांब स्वर्गात आहे आणि दुसरा खांब मेतक्यात आहे. भूतबाधा झालेल्या व्यक्तीचा त्या खांबाला स्पर्श झाला की भूतबाधा आपसोक निघून जाती. आजही त्याचं कार्य आहे, चंद्र सूर्य असेपर्यंत त्याचं कार्य चालूच राहणार आहे. बोला बोला बोला.